वारुळवाडी व नारायणगावचे ग्रामपंचायत कर्मचारी वृंद यांच्या वतीने आपल्या दोन्ही गावच्या सरपंचांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा संयुक्त सत्कार समारंभ वारुळवाडी ग्रामपंचायतीच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. नारायणगावचे विद्यमान उपसरपंच बाबू पाटे यांना दैनिक प्रभातचा तर वारुळवाडीचे सरपंच राजेंद्र मेहेर यांना दैनिक नवराष्ट्र रत्न हा पुरस्कार मिळाल्यामुळे या दोन्ही मान्यवरांचे अभिनंदन आणि पुढील कार्यास शुभेच्छा देण्यासाठी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रसिद्ध गायक संजय फल्ले व गायिका गायत्री शेलार यांच्या सुमधुर गाण्यांचा कार्यक्रम यावेळी झाला. दोन्ही गावचे ग्रामपंचायत कर्मचारी मच्छिंद्र जगताप, किरण गुंजाळ, प्रवीण जगताप, रवी डोंगरे आदींनी कार्यक्रमाचे नियोजन केले. तर हलगी सम्राट केरबा पाटील प्रतिष्ठानचे काशीनाथ आल्हाट सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. किशोर वारुळे, शिवजन्मभूमी न्यूज, नारायणगाव.
सर्व कर्मचारी पुढे या. ट्रॉफी, शाल, श्रीफळ या ठिकाणी सन्मान केला जातोय. सर्व साहेबांनी असतो. कर्मचारी वृंदाच्या वतीनं हा सन्मान केला जातोय. आदरणीय आदर्श सरपंच योगेश भाऊ पाटील या निमित्तानं पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवा. आदरणीय टाळ्या. आदरणीय आदर्श सरपंच राजेंद्र तुकाराम मेहर यांचा सन्मान होतोय, गौरव होतोय. ग्रामपंचायत वारवाडीचे सर्व सर्व कर्मचारी. चला, छान फोटो झाला असेल तर सगळ्यांनी ताबडतोब बसून घ्या. सरपंच साहेब, आपण कार्यक्रम जो आयोजित केलाय, ग्रामपंचायत वारुळवाडी कर्मचारी आणि नारायणगाव ग्रामपंचायत कर्मचारी, आमच्या झाडू काम करणाऱ्या महिलांपासून तर लेखणी काम करणाऱ्या सर्व कर्मचारी याच्यामध्ये आहेत. आपल्याकडे विरोबाची काठी नाचवली जाते. विरोबाची काठी नाचवताना जो मध्ये नाचतो ना, ती काठीला चार दोर असतात. जोपर्यंत ते चार दोर चांगले नाचवणारे नसतात, चांगले धरणारे नसतात, तोपर्यंत मधला नाचणारा त्याला प्रेरणा मिळत नाही. ती प्रेरणा ही प्रत्येक असणाऱ्या घरामध्ये असते, गावामध्ये असते, ग्रामपंचायतीमध्ये असते. आणि म्हणूनच प्रभात दैनिक दैनिक प्रभातने आदरणीय सरपंच साहेब पाटील साहेबांना आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त झाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची बातमी गेली, अनेकांनी त्यांचं अभिनंदन केलं. नव दैनिक राष्ट्र या पत्रकारीनं रत्न पुरस्कार आदरणीय सरपंच आदर्श सरपंच राजेंद्र मेहर यांना बहाल केला. त्यांचा नाव लौकिक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेला. आणि हे सगळं होत असताना या कर्मचाऱ्यांच्या मनामध्ये आलं की सरपंचांचा जर सगळीकडे कौतुक कौतुक होत आहे, नाव लौकिक होत आहे, तर त्यांच्या पाठीवरती शाबासकीची थाप आम्ही करावं आमच्या असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी का टाकू नये? आणि म्हणून हे सर्व कर्मचारी, त्यांचा परिवार गेट टुगेदर येऊन आपल्याला गुणगौरव करतायत. आणि म्हणून पुन्हा एकदा या मान्यवरांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवू. कार्यक्रमाच्या निमित्तानं हा कार्यक्रम सुबक चांगला व्हावा आणि तुम्हा सर्वांना गाणी ऐकल्या ऐकली पाहिजे, मनोरंजन झालं पाहिजे कोल्हे साहेब. आणि म्हणून तुमच्या मनातली काही गाणी, पसंतीची गाणी ही गायली गेली पाहिजे. मोफत कार्यक्रम या कार्यक्रमाचं निमित्त आमचे संजयजी आंतरराष्ट्रीय कीर्तीचे आणि पुणे जिल्ह्यातला पहिला असणारा गायक आहे, ते म्हटले सर जर गुणगौरव हे कर्मचारी करत असतील तर आपण गाण्याचा कार्यक्रम मोफत करूया. आणि म्हणून तुमच्यासाठी गायत्री पण आली होती, गायत्री गाणं गाऊन गेली. थोडा वेळ आज खऱ्या अर्थानं सगळ्यांनी घरचा काढायचा आहे, आमची गाणी ऐकायची, कारण तुमचा गणगौरव आम्ही ठेवलेला आहे. त्यामुळे सरपंचांना नम्र विनंती आहे की आज कितीही मोठे कार्यक्रम तुमचे जास्त असतील तर या कार्यक्रमाला, कारण हा घरगुती कार्यक्रम आहे. महाराष्ट्रामध्ये सरपंच साहेब मला असं वाटतं ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांच्या परिवाराचा एकत्र गेट टुगेदर कधी होत नसेल, ती प्रथा तुम्ही चालू केलेली आहे आणि म्हणून यांच्यासाठी जोरदार टाळ्या.